I S O द्वारा प्रमाणित Maharashtra Police News चोवीस डॉट लाईव्ह. दैनिक यशसिद्धी न्यूजच्या पत्रकारावर हल्ला, रुग्णवाहिनीतून तलवारींची वाहतूक, पोलिसांची भूमिका संशयास्पद.
नमस्कार, आप देख रहे हैं महाराष्ट्र का नंबर वन न्यूज चैनल पवन हनुमंते के साथ Maharashtra Police News चौबीस.
इंदापूर येथील दैनिक यशसिद्धी न्यूजचे प्रतिनिधी व विश्व ट्वेंटी फोर न्यूजचे वृत्तसंपादक अतुल सोनकांबळे यांच्यावर काही अज्ञात व्यक्तींनी हल्ला केल्याची धक्कादायक घटना घडली. या प्रकरणातील आरोपींवर कठोर कारवाई करण्याच्या मागणीसाठी महाराष्ट्र राज्य जनसेवा पत्रकार संघ इंदापूर तालुक्याच्या वतीने उपमुख्यमंत्री अजित पवार यांना निवेदन देण्यात आले आहे. घटनेची सविस्तर माहिती अशी की अतुल सोनकांबळे हे आपल्या दुचाकीला पेट्रोल भरण्यासाठी पेट्रोल पंपावर थांबले असताना पुणे सोलापूर महामार्गावर पुण्याच्या दिशेने जाणाऱ्या तीन ॲम्ब्युलन्स त्यांच्या निदर्शनास आल्या. या ॲम्ब्युलन्सपैकी एका ॲम्ब्युलन्समध्ये तलवारी असल्याचे त्यांच्या लक्षात आले. पुढील अनर्थ टाळण्यासाठी त्यांनी त्या ॲम्ब्युलन्सचा व्हिडिओ काढण्याचा प्रयत्न केला, मात्र हे लक्षात येताच ॲम्ब्युलन्स चालकाने त्यांच्यावर हल्ला केला. सोनकांबळे यांनी तात्काळ इंदापूर पोलिसांना फोन करून घटनेची माहिती दिली. मात्र पोलिसांना घटनास्थळी पोहोचायला तब्बल एक ते दीड तास लागला. दरम्यान पोलीस घटनास्थळी पोहोचल्यानंतरही आरोपींनी धिंगाणा घातला, परंतु इंदापूर पोलिसांनी मात्र शासकीय कामात अडथळा निर्माण केला म्हणून त्यांच्यावरती गुन्हा दाखल न करता भादवी कलम एकशे पंच्याऐंशी ऑब्लिक पंच्याऐंशी असा गुन्हा दाखल करून रात्री गाड्यासह आरोपींना सोडून दिले. विशेष म्हणजे एकाच ठिकाणी एकाच नंबरच्या तीन ॲम्ब्युलन्स असल्याचे निदर्शनास आले असून तिन्ही ॲम्ब्युलन्सचे चालक दारूच्या नशेत असल्याची माहिती समोर आली. घटनास्थळावरून एक ॲम्ब्युलन्स फरार झाली असून पोलिसांनी तिचा शोध घेण्याचा कोणताही प्रयत्न केला नसल्याची टीका होत आहे. जर पोलिसांनी तत्परतेने कारवाई केली असती तर अवघ्या काही किलोमीटर अंतरावर फरार ॲम्ब्युलन्स पकडणे शक्य होते असा आरोप होत आहे. फोन करूनही तब्बल एक ते दीड तास पोलीस घटनास्थळी उशिरा पोहोचणे, फरार झालेल्या तिसऱ्या ॲम्ब्युलन्सचा शोध न घेणे या सर्व गोष्टींमुळे पोलिसांची भूमिका संशयास्पद असल्याचे नागरिकांनी सांगितले आहे. या प्रकरणी गुन्हा दाखल करून दोषींवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी पत्रकार संघटनेने केली आहे. दरम्यान या घटनेनंतर पत्रकार संरक्षण कायद्याची अंमलबजावणी व्हावी अशी मागणीही जोर धरत आहे. Maharashtra Police News चोवीस साठी इंदापूर प्रतिनिधी शिवाजी पवार. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र.